तर मित्रांनो फायनली आपलं
ते तो दीदी.
कोण आहे ते?
तो दादा तिथे.
कोण आहे? तर मित्रांनो, आपलं काम सुरू व्हायच्या आधी हे बघा स्पेशल खरवच. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, मी Omkar wadkar स्वागत करतोय आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमचे सिंगभाऊ बघा एकदम निवांत बसलेत. video सुरू केली आणि लगेच उठला घडी. बघ बघ, आता अंगावरती नाही, आता अंगावर नाही, नाही नाही, आता ताकद नाही, आता आम्हाला काम. बघ बघ बघ, हे बघा कशी उडी मारतोय, बघा हे बघा हे बघा हे बघा. नाही आता नाही, आता नाही, आता नाही. चला आता आपल्याला मित्रांनो काम असं करायचं आहे की आधी आपण Booster लावलेला आहे, पण थोडं छोटं मोठं काम राहिलं होतं. आता काय राहिलं आहे ते बघूया आपण. आणि आपली गाडी वगैरे इकडे पार्किंग केलेली आहे. साहेबांचा व्यवसाय आहे, इकडे गाडी, इकडे गाडी. आणि मेन आतमध्ये आपला राहिला विषय. थांबा, आधी आपण काय काय करामती करायला आणले ते दाखवतो. हे बघा, ही हॅमर मशीन, इकडे हातोडी बितोडी, हा आपलं किटचं हे आपलं हेल्मेट जॅकेट. आणि साहेब कसं काय म्हणता, बेस हो ना, बेस ना, हां. आणि हे बघा राहिला विषय साहेबांचा. हे बघा हे छोटे साहेब, मोबाईल म्हटलं की मोबाईल, दिवसभर मोबाईल नाही. आणि विषय कसा आहे मित्रांनो, आपला Booster वन टाईम खर्च, लाईफ टाईम फ्री अशा पद्धतीचा इथे लावलेला आहे. आता इथून असं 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 करत करत आपल्याला बेडरूममध्ये करायचं आहे. त्यामुळे आता आपलं काम सुरू करूया. बघा कितीही मेहनत, चालू द्या चालू द्या. ह्या आमच्या वहिनी साहेब पळाल्या, व्हिडिओमध्ये यायचं नाही त्यांना बोलतात, पण तरी दाखवणार आपण. हे बघा इथलं तिथलं सगळं बाहेर काढलेलं आहे. आता तिथून आपल्याला बायपास होल मारून काम करायचं आहे. बंधूचा पण त्याच दिवशीच Booster लावला, पण त्या दिवशी यांनी मला टाकून पळाले, एकट्याला सगळं करायला लावलं. त्यामुळे मग video करता नाही आले. बोललो आता ते निवांत भेटतील तेव्हा आपण करू, पण बाकी सध्या तरी लावून घेऊ, असं करून आपण काम करून निघालो. आणि हे चिरंजीव आता तुम्ही मोबाईलवरती ज्यांना बघितलेत हे त्यांचे चिरंजीव. आणि आमचे बोलका पोपट किती आहे. आणि हे दुसरा आमचा बोलका पोपट सध्या फिरायला गेलेत वाटतं. हां चला.
फॅन काढू.
एक काम करूया दादूश, आपण त्या साईडून आहे ना तिकडून मारायला सुरुवात करूया, कळलं काय? मग इकडे जरी असा ढपसा जरी गेला तरी आपण काहीतरी करू शकतो.
हे पकड.
तो समोर जर दिसण्यात खराब होईल ना, इथून जर मारला आणि तिकडे ठेवा जर ही पडला तर. इकडे काय एवढा आडमार्गी आहे, काय विषय नाही. चला हो, आपला पाईप कुठे ठेवलेला आहे?
कोपऱ्यातच घेऊ. बाहेर आहे.
बाहेर आहे ना.
हां, हे बघा, हा आहे PVC pipe connector, आरामात जाईल याच्यातून, काय प्रॉब्लेम नाही. तरी पण आपण चेक करू. तर मित्रांनो, आपलं काम सुरू व्हायच्या आधी हे बघा स्पेशल खरवस. तू खाणार का? साहेबांनी आज सालामध्ये खिचडी खाल्लं नाही. काय खाल्लंस तू? खिचडी भात. नाव काय तुझा? माऊली. नक्की? दीदी कुठं आहे? काकाकडे गेले.
पिल्लू माझा, कुठे गेली तू?
भाटू.
तू कुठे गेली होती?
हा आमचा बोलका पोपट दादा. हा दादा मोबाईल मध्ये आहे. कुठे गेलेली तू?
तू कुठे गेली होती?
कुठे गेलेली?
कुठे गेली? आकाकडे. हं? हा दादा.
शोधत होतो ना आम्ही तुला.
हे. हम्म. हम्म.
आता माती आहे ती बाहेर काढून.
थांब एक मिनिट हा. हा दाबू ना, लाल वाल चालूच आहे ना? हा.
हा, चालेल. ओके. तर मित्रांनो, ह्या अशा करामती करायला झाल्यात. आतापर्यंत आपण Booster लावला, त्यापैकी पहिली करामत अशी आहे जी हॅमर घेऊन आपल्याला बायपास करायला लागलेला आहे. पण आपल्या बंधूंच्या आग्रहास्तव आपल्याला ते करणं भाग होतं. धन्यवाद. पाईप घेऊन ये. तर मित्रांनो, हा बघा इथे होल मारलेला आहे आणि तिकडून इकडे असं हे बघा, आता तो कट करायचा आपल्याला, तिथून मग घेऊन असं आपल्याला इकडे इथे लावायचं आहे. आता बंधू आपले हे बघा, आता आम्ही आजच्या दिवस मेस्त्री होतो. हां
बस झाला.
हो, आपल्याला <laughs> भाकरी बनवायची होती, पिठलं नाही.
बस.
पण ताट बस झाला ना?
हो हो चालेल, बरोबर आहे.
हा.
हो वो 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 काय बाबा बाबा सारखा सुकणार सुकणार.
केला.
चला
चला.
थापी घेऊन दे, थापी घेऊन दे, थापी किती रे? हा इकडे सावकाश सोना पडशील. हा
भरू.
एक काम करू काय, थोडा आतमध्ये बारीक खडा बिडा देऊ काय तिथे आतमध्ये टाकायला?
हा, इथे ते.
हां चला, आता बंटीदा कॉन्ट्रॅक्ट घ्यायला सुरुवात करणार आहे. वॉलपुट्टीचं काम असेल, मेंटेनन्सचं काय काम असेल तर सांगा नक्की, आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
तो बारका पडलाय तो इथे. हो, इथं बारका पडला.
शिंबाव बिचारा कंटाळला.
दादू.
झाडू आण बाळा. झाडू. बाळा. झाडू आण. हा. झाडू कुठे गेली? दीदी, झाडू कुठे आहे आपली?
सोनू, हो हो, तू गाणी म्हणते? कोणता गाणं? काय गो, कोणता गाणं म्हणतेस तू? ये रे ये रे पावसा, बोला. अरे वा वा, मोता कसा मोता. हो हो.
हा, इथे शोध खाली. सगळं भंगार भरून ठेवलंय ना, शोध भेटेल.
ते
अरे तो दीदी आहे.
कोण आहे ते?
तो दादा तिथे.
कोण आहे?
तो होल पाडायला लागला.
दुर्गा आहे ना दुर्गा? हा कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे? दादा. कोण आहे?
दादा.
दादा कुठे आहे दादा? काय काय? हा हा, बसा. तर मित्रांनो हे बघा, इथून आपण कनेक्शन असा घेतलेला आहे. इथून असं असं करत इथून वायर टाकून.
हे लागतील त्याला.
ये कर.
का पाहिजे खेळ आहेत ना भावा, अख्खी पिशवी आहे, घाबरतोस काय?
मी काय बोलतो?
हे बघा, आपण इथे एक कनेक्शन घेतलेलं आहे.
अरे तिकडे लावायचं.
आपला डबल किट इथं रेडी झाला आहे. तिथं वायर वरली त्यामुळे गुंडाळून ठेवलेली आहे, कारण ह्या बॅगी बिगी आहेत ना, ह्या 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 सगळ्या तिकडे जाणार आहेत इथं. मग काय त्याची काय कांदाल नाही आपल्याला. आता आपण जरा व्हायचं इथं 2-4 खिल्लं मारू बारीक सुरीक,
हां.
काय ना
होय होय.
म्हणजे टवटवीत दिसेल. कोण आहे ते?
दादा आणि दीदी दोघं पण गेली.
हा कोण आहे?
तो तुमचा आहे ना ब्लेड?
दादा.
ब्लेड.
नाही, ब्लेड पण तुमचाच आहे.
हा, ब्लेड होता.
हा हा दादा ना. आणि हे हे घ्या.
तुम्ही आणला होता नवीन?
हा तुमचा आहे, तुमचाच आहे तो.
आपला होता ना
हा.
तर चला मंडळी, आपलं काम झालेलं आहे. दादा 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 तिकडं बाहेर दादा, हा बघ, हा बघ दादा, हा बघ दादा. टेबल बाहेर घ्यायला लागेल ना. तर मित्रांनो फायनली लावून झालेला आहे, पण त्याआधी आपण पुन्हा एकदा दाखवूया, थांबा. तर मित्रांनो हे बघा, तब्बल 40 फूट उंचावरती आपला हा अँटीना लावलेला आहे. गंमत अशी आहे की जिओचा एअर फायबर भावाने लावला होता, एक महिना चालला, त्यानंतर मग सगळा कल्याण डोंबिवली. मग फायनली आपल्याशी कॉन्टॅक्ट झालेला आहे आणि आपण ते लावलेलं आहे. हे बघा, म्हणजे हे बांधून घेतलेलं आहे आणि इकडून असंच आपण वरतून वायर तिकडे घरामध्ये नेलेली आहे.
इकडून असं वरती पत्र्याला चॅनलला पण वायर हे केल्यात टाय मारून, आणि मग तिकडून तसंच आतमध्ये शिंबाव. हां चला आपण विषय भटकतोय. तर हा आपला डबल किट लावलेला आहे, Booster, इथला इंडोर अँटीना, हे आउटडोअर इकडून बाहेरून केबल आले, इकडून तशीच तिकडे, आणि ही आमची दुर्गा तिकडे पण झालेला आहे. आणि फायनली डन. तर मित्रांनो फायनली आपलं काम रेडी झालेलं आहे, म्हणजे लावून एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपल्याला आपली निघायची वेळ आली. तिकडे लावून झालं आहे सगळं पद्धतशीर, एकदम ओके झालेलं आहे काम. आणि राहिल्याप्रमाणे आता बघूया जरा काय बोलताय दादासाहेब तसं. तर मित्रांनो फायनली आपलं काम झालेलं आहे. आणि मगाशी हे नव्हते, आता आले. शाळेला सुट्टी आहे, मग शाळेत गेलोच नाही, हे दोघं पण शाळेत नाही गेलेत, मजा आहे रे तुमची. तर अशा पद्धतीने आपला फायनली काम झालेलं आहे आणि आता आपल्याला निघायचं आहे. नेट स्पीड देखील दाखवला, आता कमी जास्त होतोय, 8 दाखवला, मगाशी पुन्हा एकदा ट्राय केला तेव्हा 18 दाखवला. त्यावेळेला video नाही केली कारण लक्ष माझा सगळं तिकडे होता, तो अँटीना तिकडे सेट करत होता आणि त्याचाच मोबाईल माझ्या हातामध्ये होता आणि माझा मोबाईल खिशामध्ये. तर अशा पद्धतीने आपला सगळं काय झालेलं आहे, ओके आहे. हे बघा तिकडे आता यूट्यूब चालू आहे, तिकडे साहेब आता मोबाईलमध्ये घुसले पुन्हा. तर चला भेटूया पुन्हा आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा.